परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये अयोध्या या ठिकाणी जाणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातील तुकडीचं नेतृत्व नगर शहरातील भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्ते प्राध्यापक डॉक्टर श्रीधर दरेकर यांनी केलं होतं. अयोध्येतील रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं देश आणि देशाबाहेर सर्वत्र जल्लोष साजरा केला जातोय. तर दरेकर यांनी वीस जानेवारी रोजी पत्रकार परिषद घेऊन नगर जिल्ह्यातील जे कारसेवक बाबरी मस्जिद पाडण्यासाठी हजर होते त्या सर्वांचं नेतृत्व केलं असल्याची माहिती दिली आहे.
मी माजी प्राचार्य डॉक्टर श्रीधर दरेकर. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये कारसेवा कारसेवेका कारसेवेचा जो कार्यक्रम भारताचे माजी उप पंतप्रधान माननीय लालकृष्ण अडवाणी यांच्या आदेशाप्रमाणे त्या ठिकाणी आयोजित करण्या करण्यात आला होता. त्या कारसेवेच्या नगर जिल्ह्याच्या पहिल्या तुकडीचं नेतृत्व मी त्या ठिकाणी केलं होतं आणि पाचशे वर्ष रामजन्मभूमी मुक्ती करण्याचा त्या ठिकाणी जो कार्यक्रम चालू होता त्या कार्यक्रमाची सांगता त्या ठिकाणी सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी झाली. या कार्यक्रमाचं त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये मी प्रत्यक्ष सहभागी होतो आणि तो सहभाग कशा प्रकारे घेतला हे आपल्या सर्वांना सांगावं या उद्देशानं ह्या ही पत्रकार परिषद त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आम्ही एकोणीस एकोणतीस नोव्हेंबरला नगरहून निघलो. त्या ठिकाणी विना तिकीट प्रवास केला. प्रथमतः झाशीमध्ये पोहोचलो, नंतर झाशीवरून फैजाबादला गेलो, फैजाबादवरून आम्ही अयोध्येला गेलो. त्या टेंटमध्ये आम्ही सहा सात दिवस राहिलो आणि सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी त्या ठिकाणी पाचशे वर्ष पुराणा जो बाबरी ढाचा होता तो बा बाबरी ढाचा त्या ठिकाणी हे करून मंदिर बांधण्यासा मंदिर बांधण्यासंदर्भामध्ये हे आंदोलन त्या ठिकाणी केलं गेलं. त्या कारसेवेमध्ये आम्ही नगर जिल्ह्याचे, माझ्यासह अहमदनगर जिल्ह्याचे सर्व कारसेवक त्या ठिकाणी सहभागी होते. सहा डिसेंबरला आम्हाला त्या ठिकाणी रामजन्मभूमीवरती प्रत्यक्ष बोलावलं गेलं. साडेदहा दहा साडेदहाला त्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या सूचना ऐकूनही कारसेवक ऐकत नव्हते. कंट्रोलच्या बाहेर केलं होतं. त्या ठिकाणी पोलिसांचं सुरक्षा रक्षकांचा मोठा बंदोबस्त होता, त्याची पण तमा न बाळगता जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी कारसेवक हे सर्व बॅरिकेड्स अडथळे दूर करून त्या ठिकाणी बाबरी ढाच्यावरती गेले आणि त्या ठिकाणी एक एक घुमट हा पाडण्यास सुरुवात केला. पहिला घुमट हा बारा साडेबारा वाजता तुटला, दुसरा घुमट हा अडीच वाजता तुटला आणि तिसरा घुमट हा साधारणपणे साडेचार वाजता तुटला. त्यानंतर त्यामध्ये माननीय पंतप्रधान नरसिंहराव यांचे विनय कटे यांना सारखे फोन येत होते, तुम्ही असं काही आत्ताही कृत्य करू नका, परंतु कारसेवक ऐकत नव्हते आणि शेवटी जे व्हायचं ते झालं. आणि त्यानंतर मात्र शेवटी त्यांनी सांगितलं की तुम्ही आता कारसेवकांना जे जे व्हायला पाहिजे नव्हतं पाहिजे ते झालेलं आहे, आता तुम्ही कारसेवकांना ताबडतोब अयोध्येमधून जायला सांगा.
आज तुम्हाला आज कसं वाटतंय मंदिर उभं राहतंय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सांगा.
त्यानंतर हां
मंदिर पाचशे वर्षानंतर उभं राहतंय आज.
या या मंदिराच्या उभारणीकरता पाचशे वर्षे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारे संघर्ष केला गेला. त्या ठिकाणी तीन लाखापेक्षा जास्त त्या ठिकाणी बांधवाने त्या ठिकाणी जीवाचं बलिदान केलेलं आहे. आणि त्यानंतर मात्र या सर्व गोष्टीला सहा डिसेंबरला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी यश आलं. त्या ठिकाणी ढाचा पाडल्यानंतर मलवा दूर करून त्या ठिकाणी प्रतिकात्मक स्वरूपामध्ये राम श्रीरामाचं मंदिर बांधण्याचं, छोटं मंदिर बांधण्याचं काम सुरू झालं. रात्री बारा साडेबाराला काम सुरू झालं, सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत मंदिर बांधलं गेलं. आणि त्यानंतर मात्र कारसेवक हे आपल्या परतीच्या प्रवासाला निघले. त्या ठिकाणी सहा तारखेला पाच वाजता कल्याणसिंह यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. रात्री त्या ठिकाणी संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाली. त्यानंतर मात्र सर्व कार कारसेवक हे आपापल्या मार्गाला लागले. आम्ही आमच्या रेल्वेमध्ये बसलो, प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होती, रेटारेटी करीत बसलो. आम्ही रेल्वेचे सर्व दरवाजे आणि खिडक्या लावून घेतल्या होत्या. मात्र कानपूरमध्ये आमच्या रेल्वेवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी द त्या ठिकाणी दगडांचा वर्षाव करण्यात आला. काही लोकांना त्या ठिकाणी त्रास झाला, जखमा झाल्या, मात्र आम्ही सुरक्षित राहिलो. आम्ही नगरला पोहोचलो तेव्हा नगरसह भारतामध्ये मोठमोठ्या शहरामध्ये मात्र दंगली उसळल्या होत्या. अनेक ठिकाणी संचारबंदी आणि कर्फ्यू लागू केला होता. आम्ही स्टेशन उतरल्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त होता. पोलिसांना पोलिसांनी आम्हाला गाडीमध्ये घेतलं आणि आम्हाला आमच्या घरी सुखरूप सोडलं. अशा प्रकारे हा कारसेवकाचा कारसेवेचा जो प्रत्यक्ष मी घेतलेला अनुभव हा सांगताना मला फार मोठा आनंद वाटतो. आणि या प्रभू रामचंद्राच्या या सेवेमध्ये मी सामील झालो आणि त्यामुळे माझ्या जीवनाचं मला सार्थक झाल्यासारखं वाटतं.
या पत्रकार परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, सामाजिक कार्यकर्ते अरुण खिची, ज्येष्ठ पत्रकार विठ्ठल शिंदे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.